तर दुसरीकडे Jalna शहरात भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या एकदिवसीय बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, भाजपाचे राज्य मंत्रिमंडळातले सर्व मंत्री, प्रदेश कार्यकारिणीतील एक हजार दोनशे सदस्य उपस्थित असणार आहेत. सोमवारी सकाळी दहा वाजता या बैठकीला सुरुवात होणार असून संध्याकाळी चार पर्यंत ही बैठक चालेल. Jalna शहरातील कलश सीड्स कंपनीच्या मैदानावर ही बैठक होणार असून बैठकीसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. प्रदेश कार्यकारिणी सदस्यांना दिलेल्या विषयाचा आढावा घेताना या बैठकीत त्यावर चर्चा केली जाणार आहे. या बैठकीनंतर Jalna शहरातील मामा चौकात आयोजित जाहीर सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
या बैठकीमध्ये जे काही विषय चर्चेला आले त्याचा आढावा आणि आगामी कार्यक्रम, कृषीविषयक ठराव, राजकीय ठराव अशा विविध विषयावर या बैठकीमध्ये चर्चा होते. राज्य कार्य कार्यसमितीची बैठक पहिल्यांदा जालन्याला होते आणि त्यामुळं जालन्याच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे. कार्यकर्ते तयारीला लागलेले आहेत. बैठकीची तयारी पूर्ण झालेली आहे आणि पूर्ण वेळ राज्याचे मुख्यमंत्री या बैठकीमध्ये थांबणार आहेत.
आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे थेट जालन्याहून आपल्या संपर्कात आहेत, तर दीपक भातुसे आमचे प्रतिनिधी मुंबईतून आपल्या संपर्कात आहेत. आपण सुरुवातीला जालन्यात जाऊयात. विशाल, जालन्यात ही महत्त्वाची बैठक होती आणि या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री स्वतः पूर्ण वेळ या बैठकीत उपस्थित असणार आहेत. काय नेमके महत्त्वाचे विषय या बैठकीत चर्चेला येऊ शकतात?
महिन्यामध्ये लातूरमध्ये अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली एक विभागीय बैठक झाली होती आणि त्या बैठकीतला सूर असा होता, जो सोबत येईल त्याला सोबत घ्यायचं आणि जो सोबत येणार नाही त्याला पटकून द्यायचं. म्हणजे कुठंतरी जर युती झाली नाही तर भाजप एकटा लढण्यास समर्थ आहे असा काहीसा संदेश लातूरच्या बैठकीतनं देण्यात आला होता. आणि त्यानंतर आता पुन्हा मराठवाड्यात एक वेळा भाजपची राज्य कार्यकारिणी आहे. खरं तर त्यानंतर मुख्यमंत्री असू देत किंवा जे काही वरिष्ठ नेते आहेत मंत्रिमंडळातील, त्या सगळ्यांनीच युती होणार असं सूचक वक्तव्य केलंय. तर दुसरीकडून सातत्यानं शिवसेनेने या सगळ्याचा विरोधच केल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. या सर्व परिस्थितीत आज ही बैठक महत्त्वाची असणार आहे. अनेक राजकीय मुद्दे या ठिकाणी मांडण्यात येणार आहे, अनेक विषयांवर चर्चा होणार आहे, येणाऱ्या निवडणुकांबाबत यावर चर्चा होणार आहे. कार्यकर्त्यांना कामाला लागा असे आदेश आधीच देण्यात आलेले आहेत. आता हे सगळं कसं व्यवस्थित करून भाजपला कसा मोठा पक्ष बनवायचं याबाबत विवेचन करण्यात येणार असल्याचं आता भाजपच्या गोट्यातून सांगण्यात आलेलं आहे. काल महत्त्वाचं म्हणजे औरंगाबादेत भाजप आणि संघ यांची सुद्धा एक बैठक झाली आणि या बैठकीत सुद्धा जर भाजपला एकटं लढावं लागलं तर भाजपची व्यूहरचना कशी असावी याबाबत चर्चा झाली असल्याची माहिती मिळते. आता एकूण या सगळ्या परिस्थितीत आज भाजप आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. राज्यातील सर्व मंत्री, भाजपचे आमदार, खासदार सगळेच या बैठकीला असणार आहे आणि त्यातून येणाऱ्या निवडणुकांसाठी एक संदेश देण्याचा प्रयत्न भाजप यातून करताना निश्चितपणे दिसणार आहे. भूषण.
नक्कीच विशाल, असेच संपर्कात राहा. आपण जाऊयात दीपक भातुसे यांच्याकडे. दीपक, आपण पाहतोय जालन्यातल्या या बैठकीत खरं तर निवडणुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचे विषय चर्चेला येणार आहेत. सेना भाजप युती होईल की नाही हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्याची चर्चा इथे होईल. एकूणच सध्याचं वातावरण बघता सेना भाजप युतीकडे शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्षातले नेते कसं पाहतायत?
भूषण, शिवसेनेसमोर दुहेरी अडचण आहे युती करण्यासंदर्भात, कारण सामान्य शिवसैनिक किंवा जे नेते ज्यांना प्रत्यक्ष निवडणूक लढवायची नाहीये त्यांचं म्हणणं आहे की युती करू नये लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपबरोबर आणि भाजपला धडा शिकवावा अशा भूमिकेत सामान्य शिवसैनिक आणि ज्या नेत्यांना निवडणूक लढवायची नाही असे नेते आहेत. तर दुसरीकडे ज्यांना प्रत्यक्ष निवडणूक लढवायची आहे त्या खासदारांचा पक्षावरच दबाव आहे की युती करावी, कारण त्यांना कल्पना आहे की जर युती झाली नाही तर आपल्या मतदारसंघामध्ये मतांची विभागणी होईल शिवसेना भाजपमध्ये आणि त्याचा फटका भाजपला सुद्धा बसू शकतो, शिवसेनेला सुद्धा बसू शकतो. आणि त्यामुळे शिवसेनेच्या खासदारांनाही भीती आहे की जर आपल्या मतदारसंघात ज्या ठिकाणी भाजपचा उमेदवार राहिला तिथे जर आपल्या मतांची विभागणी झाली तर त्याचा फटका निश्चितच शिवसेनेच्या खासदारांनाही बसणार आणि त्यामुळेच खासदार दबाव टाकतायत शिवसेना पक्ष नेतृत्वावर, पक्षप्रमुखांवर की भाजपबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये युती करावी. मात्र अद्यापही शिवसेनेने त्या संदर्भात ठोस निर्णय घेतलेला नाहीये. चर्चा सुरू असल्याच्या फक्त बातम्या येत आहेत, मात्र त्याला स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दुजोरा दिलेला नाहीये. शिवसेनेचे नेते सुद्धा अशी चर्चा सुरू नसल्याचा इन्कार करतायत. आज मातोश्रीवर दुपारी बारा वाजता सर्व खासदारांची आणि प्रमुख पक्षनेत्यांची जी बैठक उद्धव ठाकरे यांनी बोलावलेली आहे त्या बैठकीत प्रामुख्याने या संदर्भात चर्चा होईल की युती करायची की नाही करायची.
हम्म
खासदारांचं मत विचारात घेतलं जाईल, मत ऐकून घेतलं जाईल आणि त्याच्यावर पक्षप्रमुख निर्णय घेतील. त्याचबरोबर लोकसभेला युती करायची तर त्याचबरोबर या युतीमध्ये विधानसभेचा जागा वाटप सुद्धा लोकसभेबरोबरच पूर्ण करायचं आणि जाहीर करायचं असं शिवसेनेची भूमिका असल्याचं समजतंय. त्यामुळे या बैठकीमध्ये खासदारांच्या मतदारसंघांमध्ये कशा पद्धतीने विधानसभा, कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे ते शिवसेनेला मागता येतील युतीमध्ये, या संदर्भातही चर्चा होणार आहे.
ठीक,
आणि त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने सुद्धा या बैठकीत चार चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. भूषण.
धन्यवाद दीपक या सविस्तर माहितीसाठी. विशाल, आपले आभार या सविस्तर माहितीसाठी.